नमस्कार मित्रांनो, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. राष्ट्रवादीचे नेते आणि माजी मंत्री एकनाथ खडसे भाजपमध्ये घरवापसी करणार असून लवकरच भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याची चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू आहे. मात्र या संदर्भात खुद्द एकनाथ खडसे काय बोललेत पाहूया.
प्राध्यापक प्रिन्सिपल राणे, काय नाव पूर्ण त्यांचं, SS Rane, MJ कॉलेजचे प्रिन्सिपल, एक तेही उमेदवार आमच्या नजरेसमोर आहे. नंतर शरीफ ठेकेदार जो रिलायन्स ग्रुपचा जो मॉल आहे ना भुसावळला, ज्या मोहल्ल्यामध्ये एक मुस्लिम उमेदवार, एक छत्तीसगडचा इकडचा ठेकेदार आहे, मोठा ठेकेदार आहे, नगरसेवक की मला जर उमेदवारी दिली मी पण लढायला तयार आहे. आणखी काही दोन एक नाव आहेत पण ते फारसे आहे.
रमेश रमेश पाटील, रमेश पाटील, रमेश पाटील.
हां, रमेश पाटील हे पण एक उमेदवार इच्छुक आहे. त्या ठिकाणी उमेदवारांचे कमी नाही आहे, उमेदवार आमच्याकडं चांगले उमेदवार आहेत, रमेश पाटलांसारखे, अतुल पाटलांसारखे, जे सक्रिय आहेत. आता हे सगळे निर्णय वरिष्ठ पातळीवर होणार आहे, त्यामुळे या निर्णयाच्या अनुषंगानं जो काही निर्णय होईल, पण पहिला क्रमांक मीच आहे. मग नंतर म्हणजे मी विचारून घेतलं बरं त्यांना आधी, म्हटलं माझी तब्येत जरी चांगली नसली तरी शेवटच्या क्षणापर्यंत माझ्या उमेदवाराचा विचार पक्षाने करावा आणि कार्यकर्त्यांना मी विनंती केलेली आहे की ही निवडणूक कार्यकर्त्यांनी लढवावी. मला फारसं फिरणं शक्य जरी नाही झालं तर अशा जर वेळ आली शेवटच्या क्षणाला तर मी आहे, नसलो तर हे उमेदवार आहे, आम्ही ताकदीनं पक्षाच्या बाजूला उभे राहावं. समोर कोण आहे याची चिंता न करता पक्षाच्या बाजूला, उमेदवारीच्या बाजूला उभे राहून आपलं तुतारीवाला माणूस निवडून आला पाहिजे असा आमचा प्रयत्न राहील. आणि त्यामुळे माझ्यासमोर भाजपचा उमेदवार कुणीही असला तरी आमची ताकद लावून आम्ही आमचा उमेदवार.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.